आज आपण बटाटा चीज रोल बनवणार आहे. मुलांना प्रचंड आवडतात. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी परफेक्ट हेल्दी असा हा चीज रोल आहे. तर यासाठी आपण कोणताही ब्रेड न वापरता आपण चपातीपासून हे रोल बनवणार आहे. तर थोडा वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतले आणि ते मी घट्ट अशी कणिक मळून घेतले. कणिक मळताना 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 ते 3 चमचे मी इथं मैदा घातला आहे आणि मग हे पीठ मळून घेतले. आता इथं मी बटाटा सोलून किसून घेतला आहे. तुम्ही मॅश करून घेतला तरी चालेल. इथे मी पाव चमचा हळद घातले, छोटा चमचा होईल इतपत जिरेपूड, 1-1.5 चमचा धनेपूड आणि थोडासा ओवा घालून घेऊयात. चवीनुसार लाल तिखट घालायचं आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर इथं मी 1 चमचाभरला थोडं कमी इतपत मी लाल तिखट घातले आणि मीठ घालून आपण हे मिक्स करून घेऊयात. तर इतकंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तुम्हाला जर अजून काही यामध्ये घालायचं असेल कोथिंबीर वगैरे तरीही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता इथं कणिक बघू शकता, कणिक अशी घट्ट अशी मळून घेतले आणि मैदा घातल्यामुळे 2 ते 3 चमचे मी इथं मैद्याचे ॲड केले. त्याच्यामुळे काय होतं की जेव्हा आपण हे रोल फ्राय करतो किंवा आपण हे भाजून घेतो तेव्हा ते फुटत नाहीत, म्हणून इथे मी 2 ते 3 चमचे मैद्याचा वापर केला आहे. आता गोळा घेऊन, मीडियम साईजचा गोळा घेऊन चपातीपेक्षा थोडंसं जाड पान लाटून घ्यायचं. तर बघू शकता इतपत पान लाटून घेतले आणि त्याला आपण मधून कट देऊयात. जसं समोसा बनवताना आपण पान लाटून कसा अर्धा आपण कट करून घेतो त्या पद्धतीने हे कट करून घ्यायचं. आणि आता आपण हे जे काही स्टफिंग केले ते या पानावरती घालून घेऊयात. तर अतिशय हेल्दी असा ऑप्शन आहे. ब्रेडचा यूज न करता या पद्धतीने तुम्ही रोल मुलांना बनवून देऊ शकता. स्कूलमध्ये टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे रोल मुलांना देऊ शकता. तर बघू शकता मस्त असं स्टफिंग आपण या पानाला पूर्णपणे लावून घेतले. आणि वरून आता आपण इथं मी अमूलचं चीजचा क्यूबमध्ये जे चीज मिळतं ते घेतले, ते आता किसून घेऊयात. तर छान असं आपण यावरती किसून घेतले, बघू शकता. आता आपण ते रोल करून घेऊयात. तर बघू शकता या पद्धतीने हलक्या हातानं असं आपण हे रोल करून घेतलं आहे. तर इतके छान असे हे रोल तयार होतात.
इथं कोणताही ब्रेड न वापरता आपण गव्हाच्या पिठापासून अगदी हेल्दी असे हे रोल आपण तयार करून घेतलेत. आता एखाद्या पॅनवरती किंवा तव्यावरती पण तुम्ही हे भाजून घेऊ शकता. तर थोडंसं तूप टाकले, तूप तेल काहीही वापरू शकता किंवा बटर पण तुम्ही टाकलं पॅनवरती तरी चालेल. आता आपण छान असं हे रोल शेकून घेऊयात. तर इथे मी दोन्ही रोल ठेवून दिलेत. गॅसची फ्लेम लो आहे, लो फ्लेमवरतीच आपण हे लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हे भाजून घेणार आहे. तर साधारण एक 1.5 ते 2 मिनिटानंतर आता मी ही खालची जी बाजू आहे ती आता वरती करून घेऊयात, पलटून घेऊयात. तर इथे आपली छान असा वरची बाजू भाजून तयार झाली. आता दुसरा रोलही आपण पलटून घेऊयात. तर आता दुसरी बाजू पण आपण शेकून घेऊयात. तर अगदी क्रिस्पी छान असे हे रोल तयार होतात. तुम्हाला जर बटाट्यासोबत अजून काही गाजर वगैरे पण घालायचं जर असेल किसून तर तुम्ही तेही त्यामध्ये ॲड करू शकता आणि तुम्हाला ज्या काही भाज्या आवडतात त्या तुम्ही या रोलमध्ये घालू शकता आणि अतिशय हेल्दी असे हे रोल तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. तर आता इथं खालची बाजू ही भाजून तयार आहे. आता साईडच्या ज्या बाजू आहेत त्याही आपण भाजून घेऊयात. तर अगदी कमी तेलामध्ये किंवा एखादा चमचाभर तुपामध्येच आपण हा रोल भाजून तयार करून घेऊ शकतो. अतिशय हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा, मुलांना प्रचंड आवडेल. तर इथं बाजूच्याही साईडच्या ज्या बाजू आहेत त्याही आपण चांगल्या भाजून घेतलेत. तर एक 6 ते 7 मिनिटांमध्ये आपले हे रोल भाजून तयार होतात लो टू मीडियम फ्लेमवरती. तर बघू शकता मस्त असा कलर आला आहे, अगदी छान असे रोल इथं तयार झालेत. याच पद्धतीने आपण बाकीचेही रोल करून घेणार आहे. तर नक्की ट्राय करून बघा ही रोलची रेसिपी, चपाती बटाटा आणि चीजचे रोल नक्की ट्राय करा. आता इथं मी हे दोन्ही रोल काढून घेतले आणि याच पद्धतीने बाकीचे पण रोल मी करून घेणार आहे. तर इथं बघू शकता 4 रोल आपले तयार झाले. तर असं स्टफिंग हे आतपर्यंत भरलं जातं आणि हे वरून आपण जे काही भाजल्यामुळं त्याला छान असं आतमध्ये वाफ गेलेली असते, छान असं स्टीम गेल्यामुळे ते छान कुक होतं आणि प्रचंड आवडीने मुले खातात. तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.